शाळेवर, मी शिक्षक आहे, दररोज शाळेवर मोटरसायकलवर अपडाऊन करतो. पावसाळ्याचे दिवस होते. जवळजवळ पाच पाच सात किलोमीटरचा रस्ता असा खूप खराब रस्ता त्यावेळेस होता. पावसाळा संपून गेला होता आणि तो रस्ता असा बैलगाडीनं चकारीयुक्त रस्ता झालेला होता. त्या ठिकाणाहून आम्ही असं बोलत बोलत निघालो होतो. गाडी रस्त्याने जात होती. समोर व्यवस्थित सगळ्या गोष्टी होत्या, पण त्या ठिकाणी बैलगाडीचा रस्ता होता, म्हणजे थोडा शॉर्टकट होता. त्या रस्त्याने आम्ही निघालो होतो. बैलगाडीचा रस्ता होता, चकारीयुक्त असा रस्ता आणि बाजूला कॅनल होतो असा होता, छोटासा कॅनल होता. त्या कॅनलला दोन्हीकडून अशा फरशा होत्या, दगडाच्या फरशा असल्यासारख्या. आणि त्या कॅनलच्या मध्ये आता पावसाळा संपून गेला होता, म्हणून त्या चिखलात थोडंसं थोडंसं गवत पण आलेलं होतं. आणि माझ्या सहकार्याला, मागच्या सहकार्याला काय झालं, गिरीश सरांना हे अचानक ढुकली लागली आणि त्यांचं डोकं माझ्या डोक्यावर मागून जोरात आदळलं. त्या आदळल्यामुळं मला थोडीशी चक्कर आली आणि माझ्या गाडीवरचं पूर्ण नियंत्रण सुटलं आणि गाडी धाडकन जाऊन त्या कॅनलच्या चारीमध्ये पडली. गाडी अशी पडणार की माझ्या तोंडातून खूप मोठा आवाज झाला, बाप रे! आणि गजानन महाराजा तूच आता मला वाचवणार आहेस, असं मी मोठ्यानं म्हणलो. आणि गाडी त्या कॅनलच्या वरच्या साईडला पडली आणि आम्ही दोघंही खाली खड्ड्यामध्ये पडलो. पण तो माझा सहकारी जो होता त्याचा एक पाय त्या मोटरसायकलमध्ये अडकला, त्याच्यामुळे तो वरच अडकला आणि मी मात्र त्या खोल खड्ड्यामध्ये पडलो.
नमस्कार मित्रांनो, storywala marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत आज आपल्या सबस्क्रायबर, ते आपल्याला त्यांच्यासोबत घडलेला अनुभव आपल्यासोबत शेअर करणार आहेत. तर सर, तुमचं नाव काय?
कृष्णा जोशी.
कुठून आलात तुम्ही?
परभणीहून.
ओके सर, आपल्याला त्यांच्यासोबत घडलेला अनुभव सांगणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, मी कृष्णा जोशी, व्यवसायाने एक शिक्षक आहे आणि माझा आता एक माझ्या जीवनातला एक घडलेला अनुभव आज मी तुम्हाला शेअर करत आहे. मित्रांनो, भक्ती, परमेश्वर, ईश्वर आणि भक्त यांचं वैयक्तिक नातं असतं. तसं मी एकोणीसशे शहाण्णवला खवणी पिंपरी या ठिकाणी शिक्षक म्हणून जॉईन झालो. तिथं माझे सहकारी होते ज्ञानेश्वर चव्हाण. हे Shegaon च्या गजानन महाराजांचे निस्सीम भक्त होते. त्यांची खूप श्रद्धा होती गजानन महाराजावर. पहिल्या वर्षी ते गजानन महाराजाला निघाले, त्यांनी शाळेची सहलच काढली. म्हणजे Shegaon च्या गजानन महाराजांचं नाव मी ऐकून होतो, पण त्या ठिकाणी जाण्याचा अजून काही योग आलेला नव्हता. पण सरांबरोबर आम्हीसुद्धा सगळे टीम त्या ठिकाणी गेलो.
तिथून आम्ही Shegaon ची सहल वगैरे आटोपून पूर्ण परत आलो. त्यानंतर चार पाच महिन्यांनी सुट्ट्या लागल्या आणि सरांनी पुन्हा विचारलं की आपण एकदा दोघंजण जाऊया. त्या ठिकाणी पुन्हा आम्ही गेलो. असं दरवर्षी गजानन महाराजाला जाण्यात आलं. तिथं सरांनी एक पोथी गजानन महाराजांची मला भेट दिली. ते मी नेहमी वाचायचो आणि हळूहळू माझ्या जीवनामध्ये अशा पद्धतीनं काही अनुभव यायला लागले आणि माझी श्रद्धा गजानन महाराजावर वाढत राहायला लागली. एकोणीसशे शहाण्णवपासून ते दोन हजार दोनपर्यंत मी असा अनुभव घेतला की दरवर्षी Shegaon ला वर्षातून एक वेळेस, दोन वेळेस अनाहूतपणे माझी चक्कर व्हायला लागली आहे. मी एके दिवशी असा विचार केला की एकोणीसशे शहाण्णवपासून माझ्या जीवनामध्ये जो बदल होत आहे, या बदलाच्या पाठीमागे नक्कीच गजानन महाराजांची शक्ती आहे. हळूहळू माझी गजानन महाराजावर भक्ती वाढायला लागली आणि ती भक्ती आज तर इतकी अपार वाढलेली आहे की जीवनाच्या प्रत्येक क्षणामध्ये आज gajanan maharaj माझ्याबरोबर आहे असं मला वाटायला लागलं. माझ्या जीवनामध्ये खूप बदल झाले आणि खूप चांगलं माझ्या जीवनामध्ये झालेलं आहे. या गजानन महाराजांचा एक असा घडलेला माझ्या जीवनामधला प्रसंग मी तुम्हाला सांगतो. मला दोन मुलं आहेत. माझा मोठा मुलगा बारा वर्षाचा होता आणि लहान मुलगा जवळपास दीड दोन वर्षाचा होता. दरवर्षी मी गजानन महाराजाला जायचो आणि हळूहळू गजानन महाराजांची एक दरवर्षी आपण वारीच करायला लागलो असं व्हायला लागलं. सहा महिन्यातून, चार महिन्यातून, वर्षातून एकदा मी गजानन महाराजाच्या पाया पडायला जायचो. पण यावेळेस ठरवलं होतं की आता आपण गजानन महाराजाला सह सहकुटुंब जावं. शाळा पंधरा जूनला सुरू होणार होत्या आणि साधारणपणा दहा बारा जूनला आम्ही घरातून निघालो. अकोल्यापर्यंत गेलो आणि तिथं पाऊस सुरू झाला. रात्रीचे दहा वाजले होते. अकोल्याहून आता बसनं जायचं होतं Shegaon ला. मनामध्ये सारखा विचार येत होता आता की Shegaon ला जायचं आहे, त्या ठिकाणी रूम भेटायला पाहिजे, दोन लहान मुलं आहेत बरोबर, माझी पत्नी आहे बरोबर, आता मुक्काम कुठं करायचा? आपण जेव्हा एकटं जातो तेव्हा त्या ठिकाणी रूम भेटायची किंवा खालच्या हॉलमध्ये मस्तपैकी आराम करायचा, सकाळी उठायचं, सगळं आटोपून गजानन महाराजाचं दर्शन घ्यायचं. पण आता दोन छोटे छोटे मुलं आहेत बरोबर, तर तिथं रूम भेटते का नाही, कारण रूमला भरपूर वेळ लागायचा, तीन चार तास लाईनमध्ये त्यावेळेस थांबावं लागत होतं. मनामध्ये असे वेगवेगळे विचार यायला लागले पावसामध्ये आणि पाऊस तर धुवाधार सुरू होता.
अकोल्याच्या रेल्वे स्टेशनहून बसस्टँडवर गेलो. बसस्टँडला त्या ठिकाणी बस देखील लागली. बसमध्ये जागा मिळाली. पण गण्या तिथं गेल्यानंतर, Shegaon ला गेल्यानंतर आता रूमचा प्रश्न माझ्यापुढे फार मोठ्या प्रमाणात उभा राहिला होता. काय करावं काही सुचत नव्हतं. पाऊस तर थांबण्याचं नाव घेत नव्हता. Shegaon आलं, बसस्टँडमध्ये आम्ही उतरलो, मुलांना घेऊन, बॅग वगैरे घेऊन पावसातच एका ॲटोमध्ये बसलो आणि त्या ॲटोनं आम्हाला भक्त निवास क्रमांक तीनच्या गेटपाशी सोडलं. त्या ठिकाणी गेल्यानंतरही पाऊस जोरात सुरू होता. आता काय करावं, कुठंतरी आडोशाला उभा राहावं म्हणून आम्ही पटकन त्या भक्त निवास क्रमांक तीन त्या गेटपाशी जो वरे जायला रस्ता होता त्या पायऱ्याच्या जवळच उभा राहिलो होतो. आता तिथून त्या मुलून माझ्या पत्नीला सांगितलं की तू इथं दोन मुलांना घेऊन सामान घेऊन उभा राहा, समोर त्या ठिकाणी रूम भेटतात, त्या ठिकाणी रूमचं रजिस्ट्रेशन करावं लागतं, तिथं मी जातो. आणि तितक्यामध्ये काय चमत्कार झाला, एक पायऱ्यावरून माणूस आला, त्याच्या कड्यावर एक लहान मुलगा होता. त्याने मला म्हटले की असं करा की तुम्हाला तिथं तीन चार तास लागतील रूमसाठी, इथं कुठं तुम्ही थांबता, हे बघा मी रूम सोडून चाललो आहे, माझं उद्याचं रूमचं आहे उद्यापर्यंत, आणि माझा मोठा मुलगा दवाखान्यामध्ये आहे अकोल्याला, आणि मी लहान मुलाला घेऊन उद्या गुरुवार असल्यामुळं Shegaon च्या दर्शनाला आलो होतो, पण मला ताबडतोब निघावं लागणार आहे. तुम्ही काय करा, ही रूमची चाबी, ही रूमची पावती उद्या तुम्हाला, मला आज शंभर रुपये द्या आणि उद्या तुम्हाला हे पावती जमा केल्यानंतर शंभर रुपये मिळतील. मला इतका आनंद झाला की विचारायचं काम नाही. त्याच्या हाताची चाबी घेतली, त्याला शंभर रुपये दिले आणि तो माणूस क्षणातच माझ्या आमच्या समोरून गेलासुद्धा. गेटच्या बाहेर पडला. त्यानंतर आम्ही वरती गेलो आणि रूममध्ये मस्तपैकी आराम केला. मला काही झोप येत नव्हती की गजानन महाराजांच्या मी वारंवार दर्शन घेतल्यासारखं तिथंच हात जोडले की महाराजा, यावेळेस तू किती चांगला अनुभव दिलास मला. खरं तर तू मला दर्शन दिलं, पण मला त्यावेळेस काही बुद्धी झाली नाही की खरंच गजानन महाराजांनीच या ठिकाणी मला दर्शन दिलेलं आहे. असे जीवनामध्ये अनेक अशा प्रसंगामध्ये गजानन महाराजांनी मला संकटं, अशी छोटी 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 संकटं तारलेली आहेत. जे काम मला अशक्य वाटत होतं किंवा ज्याची बराच वेळ मी विचार करत होतो, असे जे काम आहे ती चुटकीसरशी निघून गेली. की संकटामध्ये आपली जर एखाद्या परमेश्वरावर, ईश्वरावर श्रद्धा असेल, मनातून जर श्रद्धा असेल, तर देव आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन मदत करतो, हा माझा ठाम विश्वास आहे. आणि गजानन महाराजांनी अशा प्रकारे माझ्या जीवनातल्या अनेक अडचणी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन सोडवलेल्या आहे.
तर हे झाला तुमच्या जीवनातला एक अनुभव. तुमच्या जीवनात अजून काही अनुभव घडले असतील तर ते पण आपल्या व्ह्युअर्स.
महाराजाविषयी सांगायचं.
हो, महाराजांविषयी सांगू.
माझ्या जीवनातला एक असा दुसरा अनुभव मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी आम्ही शाळेवर, मी शिक्षक आहे, दररोज शाळेवर मोटरसायकलीवर अपडाऊन करतो. आज जवळपास तीस वर्ष होत आहे मी मोटरसायकलीवर अपडाऊन करतो. माझे एक सहकारी होते व्यंकटगिरी म्हणून. आम्ही दोघं डबल सीट रोज शाळेला जायचो आणि यायचो. पावसाळ्याचे दिवस होते. जवळजवळ पाच पाच सात किलोमीटरचा रस्ता असा खूप खराब रस्ता त्यावेळेस होता. पावसाळा संपून गेला होता आणि तो रस्ता असा बैलगाडीनं चकारीयुक्त रस्ता झालेला होता. त्या ठिकाणाहून आम्ही असं बोलत बोलत निघालो होतो, पण त्याला सांगितले की आता तू शांत बस, रस्ता थोडासा अवघड आहे. मी मोटरसायकल चालवत होतो आणि जेव्हा जेव्हा असं थोडासा कठीण प्रसंग असेल तेव्हा आपोआपच माझ्या तोंडातून गजानन महाराजाचा ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः असा माझा मंत्र नेहमीच चालू आहे. असाच मंत्र माझा चा- चालू होता. गाडी रस्त्याने जात होती. समोर व्यवस्थित सगळ्या गोष्टी होत्या, पण त्या ठिकाणी बैलगाडीचा रस्ता होता, म्हणजे थोडा शॉर्टकट होता. त्या रस्त्याने आम्ही निघालो होतो. बैलगाडीचा रस्ता होता, चकारीयुक्त असा रस्ता आणि बाजूला कॅनल होतो असा होता, छोटासा कॅनल होता. त्या कॅनलला दोन्हीकडून अशा फरशा होत्या, दगडाच्या फरशा असल्यासारख्या. आणि त्या कॅनलच्या मध्ये आता पावसाळा संपून गेला होता म्हणून त्या चिखलात थोडंसं थोडंसं गवत पण आलेलं होतं. आणि माझ्या सहकार्याला, मागच्या सहकार्याला काय झालं, गिरी सरांना हे अचानक ढुकली लागली आणि त्यांचं डोकं माझ्या डोक्यावर मागून जोरात आदळलं. त्या आदळल्यामुळं मला थोडीशी चक्कर आली आणि माझ्या गाडीवरचं पूर्ण नियंत्रण सुटलं आणि गाडी धाडकन जाऊन त्या कॅनलच्या चारीमध्ये पडली. गाडी अशी पडणार की माझ्या तोंडातून खूप मोठा आवाज झाला, बापरे! आणि गजानन महाराजा तूच आता मला वाचवणार आहेस, असं मी मोठ्या.